ते म्हणाले की गुरूंनी आपण गुरु आहोत ही कल्पनाच मनात बाळगता कामा नये. अशा कल्पना त्यांना फक्त अधोगतीकडे नेतील.
मी देव आहे का? म्हणजे लोक याविषयी असे म्हणतात की तुम्ही देवाला बाहेर का शोधता? देव आहे, तुम्ही देव आहात.
तुम्ही स्वभावाने ईश्वरीय आहात. तुम्ही ईश्वर नाही. आपला मूळ स्वभाव ईश्वरी, दैवी स्वरूपाचा आहे.
म्हणजे काय दाजी? कृपया मला हे सोपे करून सांगा.
हा प्रश्न मला खूप वेळा विचारला जातो. गुरुसारखे असणे आणि गुरु असणे यात काय फरक आहे? जेव्हा तुम्हाला कौशल्याची ही बाजू समजते तेव्हा तुम्ही म्हणता, अरे तो एक मास्टर सुतार आहे किंवा कोणत्याही क्षेत्रातला मास्टर कारागीर, अध्यात्मातील मास्टर आहे. भारतात आपण त्यांना गुरु म्हणतो. यासारख्या एखाद्या विशिष्ट मार्गावर मार्गदर्शन करण्यासाठी नेहमीच एक व्यक्ती असेल. काही व्यक्ती जे समान स्वभावाचे आहेत आणि ज्यांना एकत्र प्रवास करण्याची इच्छा आणि आवड आहे, ते सर्व गुरु असू शकतात का? हो, हे शक्य आहे. येथे हार्टफुलनेस पद्धतीमध्ये प्रत्येकाला प्रभुत्व दिले जाते. हे प्रभुत्व म्हणजे स्वतःवर प्रभुत्व मिळवणे.
बरोबर.
आता जेव्हा तुम्हाला तुमच्या अस्तित्वाचे ईश्वरी स्वरूप लक्षात येते तेव्हा तुम्ही ईश्वरीय बनता. तुम्ही स्वभावाने ईश्वरीय बनता. पण तुम्ही देव आहात का? मग तुम्ही म्हणाल, सागरामधल्या त्या पाण्याच्या थेंबासारखे आहे. किंबहुना तो कदाचित इतकेही बोलणार नाही, कारण तो अस्तित्वातच नाही. तो त्या चैतन्याचा, त्या सागराचा भाग झाला. तसेच जो मनुष्य ईश्वरात विलीन होऊन ईश्वर झाला तो कधीच म्हणणार नाही की तो ईश्वर झाला आहे.
तुम्ही शरणागती असे अगदी ठामपणे म्हणत असलात तरी पण मला शरण या असे तुम्ही म्हणत नाही. तुमची विचारसरणी वेगळी आहे, म्हणून तुम्ही असे कपडे घालत नाही ज्यामुळे तुम्ही उठून दिसाल आणि ते तुम्हाला गुरु बनवतील किंवा तू माझ्यासाठी काहीतरी कर असेही तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत नाही. पण तुम्ही प्रत्येकाला कोणत्यातरी दुसऱ्या श्रेष्ठ शक्तीला शरण जाण्यास सांगत आहात आणि म्हणूनच मला वाटते की लोक तुम्हाला गुरु किंवा दुसरं काही म्हणू इच्छित नसून ते तुम्हाला प्रेमाने दाजी म्हणतात.
माझे गुरुजी खूप दयाळू, खूप साधे होते. ते म्हणाले की गुरूंनी आपण गुरु आहोत ही कल्पना मनात येऊ देऊ नये. अशा कल्पना त्यांना फक्त अधोगतीकडे नेतील. तेथे अहंकाराची कल्पना आहे. तुम्ही तुमच्या सहकार्यांमधील अहंकार दूर करण्याचा प्रयत्न करत आहात, जे तुमचे सहयात्री आहेत. परंतु जर तुम्ही स्वतःमध्ये आणि इतरांमध्ये पदानुक्रम तयार करण्याचा प्रयत्न केला तर तो मार्गातला अडथळा होईल. त्यामुळे आपण समान असायला हवे. अगदी तुम्ही म्हटल्याप्रमाणे आपण मित्रांसारखे असले पाहिजे. आणि सुफी परंपरेतही मुर्शीद आणि मुरीद हे नाते फक्त मैत्रीचे असते. एकदा का मी कोणाची तरी पूजा करू लागलो किंवा कोणाची तरी आराधना करू लागलो की तेथे नेहमी विभक्तता असते. आणि आपण तर ऐक्य शोधत आहोत, आपल्यामध्ये एक प्रकारचा अनुनाद असायला हवा.